नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 500ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 500ची तेजी. पण दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात 100% येणार 500ची तेजी. आणि ही जी तेजी आहे, मग या तेजीमध्ये आपल्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव हा दिवाळीपर्यंत कुठून कुठपर्यंत जाताना दिसू शकतो, हे जे महत्त्वाचे प्रश्न आपल्यासमोर उभे राहिले, या सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट हे आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 500ची तेजी. पण दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात 100% येणार 500ची तेजी. आणि ही जी तेजी आहे, तेजीमध्ये दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार करूयात. तर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या बाजारभाव $10.50 प्रतिबुशेलच्या आसपास आहे. आणि आपल्याला माहिती आहे की अमेरिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो की अमेरिकेमध्ये सुरुवातीला म्हणण्यात आलं की 90 लाख टनांनी यावर्षी उत्पादन वाढून ते 1250 लाख टनापर्यंत स्थिरावणार. पण जे नवीन रिपोर्ट्स आले त्यानुसार या उत्पादनात काही प्रमाणात घट होऊ शकते, ज्याच्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती भाव वाढताना दिसू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, पश्चिम आशियामध्ये जो संघर्ष चालू आहे, म्हणजे इस्रायलचे इतर देशांशी जे युद्ध चालू आहे, त्याच्यामुळे कच्च्या तेलाचे भावसुद्धा भडकले. तर कच्च्या तेलाचे भाव भडकले तर दोन परिणाम होतात. एक तर खाद्यतेलाचे भाव वाढायला सुरू होतात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामुळं बायोडिझेलचा वापर वाढायला सुरू होतो. बायोडिझेलचा वापर वाढला की आपोआप सोयाबीनची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते आणि याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढण्याची 100% शक्यता दिसायला लागली.
आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार, मग किती आणि कधी वाढणार? तर आपल्याला दिवाळीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती भाव $11 प्रति बुशेल्स आणि डिसेंबर महिन्यापर्यंत $12 प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसू शकतात. आता याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत बाजारात होऊन देशात सोयाबीनचा भाव 100% सुधारणार. त्याचबरोबर 15 ऑक्टोबर नंतर आपण जर बघितलं तर मोदी सरकारची 4892 रुपये प्रति क्विंटल या हमीभावावरती सुरू होणारी सोयाबीनची खरेदी कुठेतरी याचा सुद्धा सकारात्मक परिणाम होऊन बाजारभावाला आधार मिळणार आहे. तर या सकारात्मक गोष्टींचा विचार केला तर आपल्याला जो बाजारभाव आहे तो 15 ऑक्टोबर नंतर वाढताना दिसेल आणि जी सध्याची भाव पातळी 4300 ते 4600च्या दरम्यान ती सुधारून आपल्याला दिवाळीपर्यंत 5000पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे इथून दिवाळीपर्यंत 500 रुपयाची तेजी आपल्याला हमखास दिसणार आहे. तर मित्रांनो, ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. लक्षात ठेवा की आता आपल्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 500 रुपयाने सुधारून दिवाळीपर्यंत 5000पर्यंत गेला तर आश्चर्य वाटायला नको. मग विक्रीचा विचार असेल तर 5000चा भाव मिळाला की इथं काय करायचं, 50% सोयाबीन विक्री करून टाकायचं, बाकीचं सोयाबीन येणार त्यासाठी शिल्लक ठेवायचं. दिवाळीनंतर भाव वाढला तर वाटेल मी 50% शिल्लक ठेवलं होतं, फायदा झाला. दिवाळीनंतर भाव घटला तर वाटेल बरं झालं मी 50% विकला होता, आज माझा फायदा झाला. तर मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट होती की आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात 500ची तेजी येऊन बाजारभाव 5000 जाण्याची शक्यता 100% आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.